या देवी सर्वभूतेषु मा लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्तै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये लक्ष्मी रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. बघा, आधीच मी क्लिअर करत करते, आज आहे शनिवार. आज दुपारी बारा नंतर सहावी माळ लागली आहे. उद्या आहे रविवार आणि उद्या दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी सहावी माळ संपणार आहे. उदय तिथीनुसार उद्या सहावी माळ आहे. ज्यांनी आज सहावी माळ साजरी केली हरकत नाही, कारण दुपारी बारा वाजेनंतर सहावी माळ लागते. पण खरं तर उदय तिथीनुसार आज पाचवी माळ आहे. बऱ्याच ठिकाणी घागरे फुंकणे वगैरे हा जो कार्यक्रम आहे तो आज केला जातो. तिथीच्या गोंधळामुळे ना आपल्या सर्वसामान्यांमध्ये पण गोंधळ निर्माण झाला आहे. परत एकदा सांगते, उद्या सुद्धा दुपारी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत सहावी माळ आहे. तुम्हाला जर तुम्ही आज केली असेल पूजा तर ठीक आहे, उद्या पण तुम्ही करू शकता. सहाव्या माळीला देवी कात्यायनी हिची पूजा केली जाते. बघा, नवरात्रीचा उद्या बोलता बोलता सहावा दिवस आलेला आहे. बऱ्याच महिलांची, म्हणजे अगदी मला एका ताईंचा मेसेज आला की ताई म्हणजे दहा दुर्गा सप्तशती पारायण झाले, इतकं भारी वाटलं ना की आई भगवती सगळ्यांकडनं जास्तीत जास्त सेवा करून घेऊ घेऊया, कारण करता करविता परमेश्वर आहे, आपण कोणीच नाही. तुम्हाला मा माहिती का, कात्यायनी देवीची जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा नातेसंबंध आपले जर बिघडलेले असतील तर त्यातून आपल्याला मुक्ती मिळते, आपल्या नात्यात गोडवा निर्माण होतो, जो काही दुरावा आलेला आहे त्यातून मुक्ती मिळते. म्हणून तुम्हाला उद्या कात्यायनी देवीसाठी जे काही मंत्र सांगणार आहे त्याचं पठण करायचं आहे आणि अगदी मनासारखा जोडीदार किंवा राजविंडा मला मिळावा किंवा चांगली बायको मला मिळावी म्हणून सुद्धा उद्या कात्यायनी देवीची पूजा केली जाते. लक्षात घ्या, आपल्या घराची घटस्थापना आहे तिलाच कात्यायनी देवीचं स्वरूप समजून तिची आपल्याला पूजा करायची आहे. आता तुम्हाला सांगते की कात्यायनी देवीची जेव्हा आपण पूजा करत असतो किंवा तिची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळणार आहे, कुठल्या फळाची प्राप्ती होणार आहे, त्याबद्दल ना थोडीशी आधी माहिती घेऊया. बघा, देवी कात्यायनीने अत्याचार महिषा म्हणजे अत्याचार करणाऱ्या महिषासुराचा वध केला होता, त्यामुळे तिला महिषासुरमर्दिनी असं नाव पडलं आहे. धैर्य आणि शक्ती या देवीची पूजा केल्याने भक्तांना धैर्य आणि शक्ती प्राप्ती होते. सुयोग्य जीवनसाथी मिळावा, मनासारखा जोडीदार, त्याच्यापेक्षाही सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून ह्या देव ह्या दिवशी तरुण तरुणी देवीची पूजा करत असतात आणि आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून नक्कीच प्रार्थना करत असतात. आणि जर तुमच्या आयुष्यात असं काही असेल तर तुम्ही नक्कीच उद्या तुमच्या गटाची कात्यायनी देवी स्वरूप पूजा करायची आहे आणि जे काही मंत्र सांगणार आहे त्याचा मंत्र जप करायचा आहे.
वैवाहिक जीवन जर काही समस्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे वैवाहिक जीवनात सुख मिळावं, ज्या काही अडचणी आहेत, जे काही मतभेद आहे, म्हणजे नवरा बायकोतील असतील किंवा सासरचे माहेरचे मधील असतील, त्यांच्यातला तो मतभेद निघून जावा, सुसंवाद चांगला साधण्यासाठी देवीची उपासना करण्याची पद्धत आहे. द्वापार युगातील ना एक एक कथा आहे, ते पण सांगते की द्वापार युगात गोकुळ वृंदावनातील गोपींनी श्रीकृष्णाला पती म्हणून मिळावा, म्हणजे म्हणजे श्रीकृष्ण आपले पती व्हावे म्हणून ह्याच देवीची पूजा केली होती. आणि म्हणजे असं म्हटलं गेलं आहे, म्हणून मनासारखा जोडीदार मिळावा किंवा किंबहुना सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची असते. आता तुम्हाला एक सांगते की देवी कात्यायनी हे नाव ऋषी कात्यायन यांच्या तपस्येमुळे पडले आहे, ज्यांनी ज्यांनी देवीने त्यांच्या घरी कन्या रूपात जन्म घ्यावा अशी ज्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी देवीची देवीने त्यांची ही इच्छा पूर्ण केली. म्हणून आपल्याला ह्या कात्यायनी देवीची पूजा करायची असते. आणि ज्या काही अडचणी असतील, मतभेद असतील नात्यातील, तर नक्कीच तुमच्या आयुष्यात जर असं काही असेल, कारण लग्न झालेल्या मुलीला सासरही सांभाळावं लागतं, माहेरही सांभाळावं लागतं, तर दोघांचा बॅलन्स करता करता आपली खरंच खूप तार तारांबळ उडते. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, भले तुमच्या ज्या काही सेवा वगैरे चालू असेल तरी सुद्धा तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्ही लिहून घ्या, त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूप मा मा कात्यायनी देवीच संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ह्या मंत्राचा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. बघा, एकशे आठ वेळा केला तर अतिउत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही एकावन्न वेळा करा. आणि अर्थात मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जे काही वादविवाद आहे त्यातून मार्ग मिळावा, मुक्ती मिळावी म्हणून सुद्धा तुम्ही देवीचा मंत्र जप करू शकता. त्याच्याबरोबर ना हळकुंड, हळकुंड सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्हाला काय काय करायचं आहे, म्हणजे लेकरूवाळी हळकुंड नाव ऐकलं असेल तुम्ही, तर ते दोन लेकरूवाळी हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहे. आणि त्याला जो कलावा असतो बघा, लाल दोरा कलावा, कलावा माहिती ना आपल्याला, आपण बांधतो बऱ्याच वेळा देवपूजेमध्ये कलाव्याचा वापर केला जातो. तर दोन हळकुंड अख्खाले, तुटलेले फुटलेले अजिबात नाही, दोन हळकुंड घ्यायचे आहे, त्याला कलावा बांधायचा आहे. कलावा बांधून त्याला म्हणजे त्याला गाठण नाही बांधायची बरं का. आता समजा माझ्याकडे दोन हळकुंड आहे आणि एक कलावा, म्हणजे मी अशा एक दोन, आता समजा माझ्या हातातच हा कलावा, माझ्या हातात हळकुंड आहे, समजा हा हातच माझा हळकुंड आहे, तर मी काय करेल, एक दोन आणि तीन असे तीन मी वेढे बांधेल, समजलं असेल, तीन वेढे बांधेल आणि तो दोरा आहे जो कलावा आहे तो कट करायचा आणि तो तसाच ठेवायचा, त्याला गाठण बांधायची नाही. कळतंय का? समजलं असेल तुम्हाला. आता माझ्याकडे ना डेमो करायला हळकुंड नाहीये, तुम्हाला मी सांगते फक्त, तुम्हाला परत एकदा डेमो देते मी. हळकुंड आहे समजा हे माझं, अशा दोन मी हळकुंड घेतलेले आहे, त्याला मी कलावा बांधला, एक दोन आणि तीन. ठीक आहे, हे बांधलं की कलावा आपण तोडून घ्यायचा आणि ते तसंच ठेवायचं, थोडंसं त्याला गाठण बांधायची नाही, ते तसंच आपल्या घटासमोर ठेवायचं. आणि मनासारखा जोडीदार मिळावा किंबहुना जे काही नातंसंबंध आहे आयुष्यात गोडवा निर्माण व्हावा आपल्या नाता नात्यांमध्ये सुद्धा, म्हणून आई भगवतीला महिषासुरमर्दिनीला प्रार्थना करायची आहे. आणि ह्या दिवशी अर्थात गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही घरात एखादा गोड पदार्थ केला, पांढरा शुभ्र गोड पदार्थ, मग ती खीर असो, अगदी दूध साखर, दूध घ्यावं कुठलं पण, मग ते गाईचं असो म्हशीचं असो, दूध घ्यावं, त्याच्यामध्ये साखर टाकावी, मिक्स करावं आणि तो तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. भले सहाव्या माळीचा तुम्ही नैवेद्य काल अर्पण म्हणजे आज अर्पण केला असेल, नाही तर उद्या तुम्ही करणार असेल हरकत नाही, पण त्याच्याबरोबर साखर आणि दूध तुम्हाला एकत्र करून देवी आईला अर्पण करायचं आहे आणि ते नंतर तुम्ही प्राशन करू शकता. आपलं कसं असतं ना की बघा, साखर असो किंवा मीठ असो, एखाद्या पदार्थामध्ये मीठ आपण मिळवलं तर ते खूप जास्त खारट होतं, पण जर लिमिटमध्ये मिळवलं तर त्या अन्नाला चव येते, जे आपण मार्गशीर्षच्या गुरुवारमध्ये बघतो त्याच पद्धतीने ही साखर सुद्धा आहे की साखर ही संपूर्ण विरघळून जाते आणि त्या दुधाला गोडवा आणते. त्याच पद्धतीने आपल्याही आयुष्यात आपल्या पण नात्यासंबंधांमध्ये सुसंवाद चांगला व्हावा, गोडवा निर्माण व्हावा म्हणून नक्कीच हा उपाय करावा. आता बघा, नवरा बायकोमध्ये मोस्टली दुरावा बघितला जातो काही ना काही कारणांनी आणि अगदी मनासारखा जोडीदार मिळावा. आपण म्हणत असतो की देवाला किंवा मी तुझं तोंड गोड केलं आहे तर तूही माझं तोंड गोड कर, म्हणजे मला पण तेवढा आनंद मिळू दे. कारण जेव्हा एखादी गो एखादी गोष्ट आपल्या मनासारखी मिळते, मग ते लग्न असो किंवा नात्यासंबंधात असो किंवा अजून काही पण असो, मग अशा वेळेस आपोआप आपल्यात एक पॉझिटिव्हिटी येते आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला गोड लागते. तर हे त्याच पद्धतीने आई भगवतीला प्रार्थना करायची आहे आपल्याला की सगळं जे काही वादविवाद आहे, जे काही गैरसमज असतील तर ते कमी होऊ दे आणि नक्कीच आमच्याही नात्यासंबंधांमध्ये गोडवा निर्माण होऊ दे. आता एखादा व्यक्ती समजा नवरा जर लांब असेल तर ताई मी माझ्या माहेरी ही सेवा करू शकते का? नक्कीच करू शकता. नाहीतर मग आम्ही दोघं जण एकमेकांशी बोलत नाही, तुम्ही नैवेद्य तर करा, तुम्ही तुम्ही प्रसाद तर ठेवा, तुमच्याशी नाही बोलणार पण प्रसाद तर खातील ना असं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ज्यांना सुयोग्य जोडीदार मिळावा किंवा न मनासारखा जोडीदार मिळावा त्यांनी सुद्धा या दिवशी देवीची उपासना करायची असते. आता काय असतं ना तुम्हाला सांगते, काही लोक ह्या दिवशी व्रत सुद्धा करतात किंवा माझ्या मनासारखा जोडीदार होऊ दे किंवा काही नातेसंबंधात काही अडचणी असेल तर त्या कमी होऊ दे. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही व्रतही करू शकता. व्रत कसं करायचं तर ते दिवसभर तुम्ही करू शकता, म्हणजे दिवसभर म्हणजे सकाळी फलाहार घ्यावा, संध्याकाळी तुम्ही भोजन करू शकता. आणि जर तुमचे नऊ दिवसाचे उपवास आहेत तर हा उपवास सुद्धा आपण घडत असतो, कारण नऊ दिवसाचा उपवास हा प्रत्येक देवीसाठी समर्पित असतो. आपलं काय असतं ना, आता बऱ्याच वेळा आपण उठता बसता उप उपवास करतो. आता माझं सुद्धा पहिल्या दिवशी झाला, मग आता अष्टमी, नवमी आणि दसरा या पद्धतीने असणार आहे. मग जर तुमचं ते असेल आणि जर तुम्ही मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जर काही अडचणी असेल नात्यांमध्ये तर तुम्ही उद्या सुद्धा उपवास करू शकता. उद्या षष्ठी तिथी आहे, कारण सूर्यनारायणाने उद्या षष्ठी तिथी पाहिलेली आहे. महिलांनो घोळ करू नका, मी समजू शकते, एक तर पहिलेच आपण असं असतो त्याच्यात हे काय ते काय तुम्हालाही कळत नाही, म्हणून सांगते. आज दुपारी म्हणजे शनिवारी दुपारी बारा वाजता षष्ठी तिथी लागलेली आहे. उद्या दुपारी चार वाजता षष्ठी तिथी संपणार आहे. मग उद्याची षष्ठी तिथी झाली की मग सप्तमी सोमवारी आहे, मग सप्तमी अष्टमी नवमी ते बरोबर आहे. फक्त सुरुवातीला जो तृतीया तिथी दोन दिवस आल्यामुळे थोडासा घोळ झालेला आहे, बाकी काही नाही. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.